नमस्कार भावांनो, ताईंनो, आजची एक अशी धक्कादायक घटना घडलेली आहे. एक पती पत्नीचं नातं ही एक विश्वासाला तडा जाणारं नातं, अशी एक घटना घडलेली आहे. विश्वास पती पत्नीचं नातं म्हणजे एक विश्वासाचं नातं बनलेलं असतं, परंतु ज्यावेळेस असा काही प्रसंग येतो त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस पतीचं किंवा विश्वासाचं नातं किंवा पतीचं विश्वासाचं नातं कुठंतरी तडा जातंय किंवा कुठंतरी त्याला अंधविश्वास मानला जातो, असं कुठंतरी प्रकार घडतो, त्यावेळेस मग या पती पत्नीच्या नात्याला एक वेगळीच कलाटणी भेटते. अशीच एक घटना घडलेली आहे. घटनेचा थोडा मुद्दा, एक महिला जिचं प्रेम प्रकरणातून लग्न होतं, लग्न झाल्याच्या नंतर तिचा जो पती असतो तो एक रिक्षा चालक असतो आणि तो पती रिक्षा चालवून पत्नीसोबत म्हणजे संसार व्यवस्थित करतो, त्यांचं व्यवस्थित जिंदगी चालते. या महिलेला एक म्हणजे दोन मुलं असतात, एक सात वर्षाचा मुलगा आणि एक पाच वर्षाची मुलगा, असे दोन मुलं असतात. तर हा जो पुरुष आहे हा रिक्षा चालवून घरचा प्रपंच चालवतो. हा ही जी घटना आहे ही घटना अमरावतीमध्ये घडलेली आहे. अमरावतीमध्ये एक झेंडा चौक आहे, या परिसरातील ही घटना घडलेली आहे. तर मग आता नेमकी घटना कशी आहे, तर यामध्ये असं होतं की हा जो व्यक्ती रिक्षा चालक, तर रिक्षा चालक याची जी पत्नी आहे ही पत्नी तिचा एक प्रियकर बनतो आणि त्या प्रियकराकडं ही पत्नी म्हणजे डब्बा बनवायला जात असते त्याचा. वास्तविक आता या महिलेचा जो प्रियकर आहे तर त्या प्रियकराचं लग्न झालेलं नसतं, हा विवाह अविवाहित असतो. मग नंतर या दोघांचं प्रेम प्रकरण वाढत जातं आणि नंतर हिनं ज्या म्हणजे व्यक्तीसोबत प्रेम करून लग्न केलं होतं या महिलेनं, तर या पतीसोबत यांचा वाद होतो, या महिलेचा वाद होतो आणि त्या वादातून या ही महिला आणि तिचा नवीन प्रियकर हे दोघं त्या व्यक्तीला जीवानं मारतात. तर नेमकी घटना काय आहे, कुठे घडली, काय सविस्तर माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी सांगत आहे. हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघण्यापूर्वी तुम्हाला एकच छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्या या चॅनलला नव्याने असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही आपल्या चॅनलवर सतत येत असेल पण सबस्क्राईब केलं नसेल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मला विनंती. तर आता चला ही कहाणीला सुरुवात करूया. नमस्कार, मी गणेश, आपलं या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ही जी घटना घडलेली आहे ही अमरावती भागातील पथरोड येथील झेंडा चौक येथे घडलेली घटना आहे. अरविंद नजीर सुरत्रे या मृत व्यक्तीचं नाव आहे. या मृत व्यक्तीचं जन्मतेम वय सदतीस वर्षे आहे. यांची जी पत्नी आहे ती एका वर्षानं मोठी म्हणजे अर्थात अठ्ठावीस अडोतीस वर्षांची महिला आहे आणि या महिलेचा जो प्रियकर आहे तर या प्रियकराचं नाव मिश्रा म्हणून अमित लवकुश मिश्रा या प्रिय या महिलेच्या प्रियकराच्या जे नाव आहे नाव आहे आणि या प्रियकराचं जेमतेम वय तेहतीस वर्षे आहे. ही जी घटना घडलेली आहे, जो प्रियकर आहे पथरोड भागातलाच आहे. झेंडा चौकमध्ये म्हणजे पथरोड भागातील एक झेंडा चौक आहे आणि त्या परिसरात हा प्रियकर राहतो. पथरोड अरविंद नजीर सुरत्रो हे गरजदारी या गावातून आलेले होते. कुठे? अमरावती भागात एक झेंडा चौकमध्ये पथरोड येथे आलेले होते. हे भरपूर दिवसापासून पथरोड येथे राहतात आणि पथरोड येथेच यांचं म्हणजे प्रेमविवाह झालं होतं. इथलीच यांनी जी महिला आहे त्या महिलेसोबत लग्न केलं होतं. यांना जेमतेम दोन वर्षाचे मुलं आहेत, एक सात वर्षाचा मुलगा आणि एक पाच वर्षाचा मुलगा. सर्व काही व्यवस्थित चालू आहे. अरविंद हे रिक्षा चालण्याचं काम करतात, रिक्षा चालवून हे घराचा प्रपंच करत होते. एक दिवस असं झालं की घराचा गॅस संपून दो संपला होता आणि त्याला दोन दिवस उलटले होते. अरविंद यांना म्हणजे जेमतेम तो जो गॅस संपलेला आहे, सिलेंडर गॅस हा भरून आणायचा होता, परंतु काही तडजोडीमुळे किंवा काही पैशाच्या अडचणीमुळे त्यांना हा जो सिलेंडर गॅस आहे हा भरता आला नाही. जवळपास दोन दिवस झाली होती हा गॅस भरण्यासाठी उशीर झाला होता. त्यामुळं अरविंद आणि यांच्या पत्नीचा मध्यंतरी वाद झाला होता की तुम्ही गॅस का भरून आहे भरून आणत नाही. तर यामुळे अरविंदने त्यांच्या पत्नीला सांगितलं होतं की थांब जरा दोन दिवस जाऊ दे, पण गॅस मी भरून आणतो, तू टेन्शन घेऊ नको, घरामध्ये काही सर्व काही आहे ना, मी आणतो ना खायला. परंतु असं चालून त्यांच्यात वाद होऊ लागले होते. मग ज्यावेळेस यांच्यात एक दिवस असं वाद झाला तर वाद झाल्याच्या नंतर या अरविंदची जी प पत्नी आहे त्या महिलेनं तिचा जो प्रियकर आहे अमित मिश्रा या व्यक्तीला सांगितलं, संपूर्ण माहिती सांगितली. संपूर्ण माहिती सांगितल्याच्या नंतर मग अर जो अमित मिश्रा आहे यानं सिलेंडर गॅस भरून अरविंदच्या घरी आणला. घरी आणल्याच्या नंतर मग अरविंदने चौकशी केली की बाबा तुझ्याकडे पैसे नव्हते आणि हा गॅस तू कशा पद्धतीने भरून आणला. त्यावेळेस मग अरविंदची जी पत्नी आहे तिने संपूर्ण माहिती सांगितली की हा जो गॅस आहे हा जो अरविंद मिश्रा आहे तर अरविंद मिश्राने हा भरून दिलेला आहे. आता अमित जी अमित मिश्रा यांनी भरून दिलेला आहे. अरविंद मिश्राला अरविंद सुरोत्राला सुद्धा माहिती होतं की त्याची जी महिला आहे ती मै म्हणजे पत्नी जी महिला आहे ती अमित मिश्राकडे म्हणजे काम काम करण्यासाठी जाते. कोणतं काम की डब्बा बनवण्यासाठी जाते आणि अमित मिश्रा हा अविवाहित आहे. त्याला माहिती होतं की त्याची पत्नी ही तिथे डब्बा बनवून देण्यासाठी जाते. परंतु त्याला एक डाऊट आला होता की हे म्हणजे ज्या दिवसापासून अमित मिश्राला त्याची पत्नी बोलते, डब्बा बनवून देते, त्या दिवसापासून तर अरविंद सरोत्राला माहिती होतं त्याची पत्नी ही डब्बा बनवून दिले द्यायला जाते अमित मिश्राकडे. आणि त्याला एक डाऊट आला होता की आता ज्या दिवसापासून अमित मिश्रा सोबत त्याची पत्नी बोलत आहे, डब्बा बनवून देत आहे, त्या दिवसापासून अरविंद सोबत या महिलाचे जे वाद येथे होत आहे, कोणत्याही कोणत्याही कारणावरून होत आहे, तर यामुळे त्यांच्यात जे थोडेही काहीतरी झालं तर त्यांच्यात वाद होत राहायचे. आणि अरविंदला आता पूर्णपणे त्याच्या पत्नीवर शेक आला होता की आता त्याची पत्नी याच्यासोबत व्यवस्थित राहत नाही. आणि हा जो गॅस भरून आणला तर गॅस भरून आणल्याच्या नंतर मग हे प्रकरण आणखीनच वाढलं की बाबा तुला हा गॅस त्याने का बरं भरून दिला, कोणतं कारण तुला गॅस भरून द्यायचं, मी नाही का, मी आणतो ना गॅस भरून, असं अरविंद त्याच्या पत्नी पत्नीला अर्थात या महिलेला म्हटलं होतं. त्यावेळेस मग अरविंदच्या आणि या महिलेचे या दिवशी जोराचे भांडण झाले. तर जोराचे भांडण झाले तर ही जी घटना होती ही सोमवारची घटना होती. सोमवारी वाद झाले. सोमवारी वाद झाल्याच्या नंतर या महिलेनं संपूर्ण घटना तिचा जो प्रियकर आहे अमित मिश्रा, या अमित मिश्राला संपूर्ण हकीकत सांगितली. अमित मिश्राला याचा राग आला. मग अमित मिश्रा हा अरविंदच्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर मग या दोघांची चांगलीच जुंपली, चांगलीच बाचाबाची झाली. आणि यामध्ये मग जो अमित मिस अमित मिश्रा आहे यानं लाकडी राफ्टर घेतलं. लाकडी राफ्टरच्या साह्यानं या अरविंदचं या अमित मिश्राने मारहाण केली. अरविंद मिश्राने जे अरविंदच्या तोंडावर सपासप वार केली. त्याच्या पत्नीनं सुद्धा याला खूप बेदम म्हणजे असं सहाय्य केलं होतं, मारलं होतं. असं ऐकायला येते की या जी महिला आहे अरविंदची जी पत्नी, या पत्नीनं अरविंदला झोपेत म्हणजे खूप गाढ झोप येण्यासाठी काही टॅबलेट दिल्या होत्या, गोळ्या दिल्या होत्या. त्या टॅबलेटच्या आधारावर म्हणजे टॅबलेटच्या पॉवरने अरविंदला खूप झोप लागली होती आणि झोप लागल्यामुळं मग याचा संपूर्ण अंदाज घेत अमित मिश्रानं त्या लाकडी लाफ्टरनं अरविंदच्या चेहऱ्यावर सपासप वार केले आणि वार केल्याच्या नंतर त्याच क्षणी अरविंदचा प्राण गेला. ही जी घटना आहे ही मग नंतर मंगळवारी घडलेली आहे. मंगळवारी जशी घटना घडली तर घटना घडल्याच्या नंतर ज्यावेळेस अरविंदचा भाऊ हा परतवाडा इथे होता आणि हा जो वेळ होता हा जेमतेम साडे अकरा वाजेच्या दरम्यान म्हणजे मंगळवारी साडे अकरा वाजेची ही घटना आहे. तर साडे अकरा वाजेच्या वेळेस जो अरविंदचा भाचा अनिल याने त्यांचा जो म्हणजे दुसरा जो भाऊ आहे अशोक नावाचा, तर हा अशोक परतवाडाला होता. तर बरोबर अकरा म्हणजे साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान जो अनिल आहे भाचा, या अरविंदचा भाचा, याने त्यांचा जो मामा आहे अशोक, या मामाला फोन लावला आणि सांगितलं की अरविंद मामा आणि त्या मामीचे ह्या दोघांचे चांगलेच वाद झालेले. तर हे वाद जो मामीचा प्रियकर आहे अमित मिश्रा यांच्यामुळेच हे वाद झालेले आहे. त्या वादामध्ये तो त्यांचा मामा अरविंद हा म्हणजे जागीच ठार झालेला आहे आणि याची सगळी चौकशी आता पोलीस करत आहेत. त्या क्षणी जसं अनिलने अर्थात भाच्याने मामाला सांगितलं तर मामाने लगेच पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. पोलीस त्या क्षणी घरी पोहोचले. अरविंदच्या जसे घरी पोहोचले तर जो आरोपी आहे अमित मिश्रा याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यावेळेस मग ही महिला जी होती ती फरार होती. तर महिलेला दुसऱ्या दिवशी अर्थात बुधवारी पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या नंतर यांना दोघांना यांची चौकशी झाली. दोघांनी सुद्धा या मृत्यूची कबुली मान्य केली. यांनीच हा मृत्यूदंड घडून आणला, यांनीच हे मृत्यू केला असं दोघांनी जाहीर म्हणजे कबुली दिली. आता पोलिसांनी यांना न्यायालयामध्ये हजर केलं, दाखल केलं. त्यावेळेस न्यायालयानं आता यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील जी चौकशी ती पोलीस करत आहेत. जशी माहिती भेटेल नवीन अपडेट ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर अशाच पद्धतीच्या घटना ऐकण्यासाठी बघण्यासाठी भावांनो ताईंनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ही तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर चला भेटू एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.